हॅलो,
बोला की.
नमस्कार सर, तुम्ही नंदू मोरे बोलता का?
हां हां मी चौघे.
तुम्हीच आहे का? ती सर तुमचं ॲमेझॉनमधून पार्सल आलं होतं.
अं, काय आहे?
ते आता काय आम्हाला तसं बहुतेक आयफोन फोर्टीन आहे.
पैसे किती?
एक लाख एकोणनव्वद हजार.
नाही राव, मग ते चुकीचं असेल, आपण ऑर्डरच केलेलं नाही.
तरी तुमच्याच नंबरवर आले, नंदू मोरे म्हणजे तुम्हीच आहे सर.
नंदू मोरे मीचा पण मी काय प्रयत्न पण केला नाही आणि कधी मागवला पण नाही ती.
तर चुकून तुमच्याकडनं ऑर्डर झाला असेल.
नाही, शक्यच नाही राव ती. मी ॲमेझॉन वापरत पण नाही, फ्लिपकार्ट वापरतो.
सर, पण ते ॲमेझॉनमधून आलेलं आहे.
ॲमेझॉन मी वापरतच नाव नाही ॲप माझा.
सर, पण ते मी काय कॅन्सल केलं असतं, पण ते मी तुम्हाला दोन दिवसा पाठीमागे मी call केला होता.
हां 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 हां
तुम्हाला पडलेला असेल मिस call.
हां पल्ला होता, बरोबर आहे.
त्यावेळेस तुम्ही सर फोन उचलला नाही माझा.
हम्म, जरा कामात होतो मी.
त्यामुळे मी ती पार्सल काय केले, रिसीव्ह केले. मी म्हणलं एवढं महाग वापर तुम्ही ऑर्डर केलं होतं, त्यामुळे ते रिसीव्ह केले मी.
हां,
त्यामुळे मी ते तसं ॲमेझॉनला काय केलं की तुम्ही ते घेतले म्हणून असं पोचले त्यांना.
म्हणजे घेतलंय म्हणून तुम्ही सांगितलं होय?
हां,
नाही नाही, ते घ्यायचं नाही आम्हाला, कट करून टाका तिकडून.
आता सर कॅन्सल करता येत नाही तुम्हाला ती, आता तुम्हाला तुम्हालाच कॅन्सल करायला लागेल.
मी दगड घालून फोडीत असता इथं आल्यावर गावात, कसं कॅन्सल होत नाही?
असं थोडी सर, असली लँग्वेज
मी काय त्याला चेक दिलाय का काय दिलाय? कसं कॅन्सल होत नसते?
हां, चेक नाही सर, पण ती ऑर्डर केले तुम्ही एकदा.
ऑर्डर केलं म्हणजे काय झालं? काय फ्लिपकार्टला काय माघारी पाठवायला येत नाही का? आणि तुम्ही मनानंच असं कसं घेतलं, असं दाखवलं?
अहो सर, तुम्ही call उचलला नाही, ती call उचलला नाही.
मग call उचलला नाही म्हणून काय बी तिकडं करता होय वरनं बसून?
वरनं बसून नाही सर, तुम्ही दोन दिवस मी तुमची आठवण केली. आता तुमची इम्पॉर्टन्स आज आधीच ते आयफोन फोर्टीन ते चालू आहे ना त्यांचं.
तुमचं बरोबर आहे, तुमचं कामच आहे ती करणं, पण तुम्ही मनानं असं कसं डिसिजन घेतलं? मनानंच कसं काय सांगितलं ऑर्डर पुचली आहे म्हणून?
पण तुम्ही ते कॅन्सल करू शकता ना, घ्या ना एकदा, रिसीव्ह करा तुम्ही.
नाही नाही, आपल्याला घेणं होत नाही ती ऑर्डर. आणि ती काय करा, जरी तुमची चुकी झाली आहे त्याच्यातनं तुमची तुम्ही ते पैसे भरा आणि तुम्हीच ते ऑर्डर घ्या.
तर तर तसं मी घेऊ शकत नाही.
त्यात काय आपला विषय नाही आणि आपण ती ऑर्डर मागविलेली बी नाही, आणि जर मागवलेली बी असली तर मला ती हा अशी रिटर्न कंपनीला पाठवता येत होती. आणि त्यात तुम्ही चुकी केलेली आहे ती तुमची तुम्ही बघत बसा तिकडं.
तर माझी चुकी त्यात काहीच नाही, फक्त तुम्ही त्याची call उचलला नाही ना माझा.
मग मी call उचलला नाही म्हणजे तुमचं काम आहे लगेच रिटर्न दोन दिवसानं करायचा किंवा तासानं, पाच मिनिटानं. सतराशे साठ फोन सोडायची मला.
सतराशे असं मला काय दुसरं ऑर्डर असतात सर.
मग दुसरी ऑर्डर असतात तर मग ती तुमची तुम्ही निस्तारा, मला काय सांगू नका आता.
तसं सेम नसते काय, तुम्ही परत call करायला पाहिजे ना, दोनदा call केला तसं तुम्ही,
हा, छे छे, तसलं जमत नाही आपल्याकडे, ते तसलं मला सांगू नका काहीच.
पण दोनदा तुमचा व्यस्त येत होता तर
हम्म. व्यस्त असू द्या, आणि माझ्यावर जर इकडं तिकडं काय आलं तर मी आमदार साहेबाकडे सोयल जायला भेटणार. हम्म.
मस्त तुम्ही आमदार साहेबाकडे जाताल सर, पण
मी आता देवान भाऊला फोन करून सांगणार आहो मला असा असा त्रास व्हावा लागलाय.
हां
हम्म. ते तुमची तुम्ही निस्तारा उगा, मला काय पुढचा कुटाणा वाढवायला भाग पाडू नका.
नाही ना तुम्ही सर ते पैसे तुम्हाला रिफंड भेटू शकतो ना ते परत.
मला नको रिफंड नको ना काहीच नको, मला घोळच नको ती, मला नकोच ती, तसला घोळच नको, रिफंड नको ना मला काहीच नको.
हां का हो सर,
हा.
घेऊ शकता तुम्ही पार्सल ते एक लाख एकोणनव्वद हजार रुपये
माझ्याकडे एक रुपया बघायला नाही, इस्पिन म्हणाला माझ्याकडे पैसा नाही, एक लाख एकोणनव्वद हजार कुठला आणू मी?
तर तुम्ही वन टी बी अजून ऑर्डर केला
छे छे, म- मला नाही हो माहिती, तुमची तुम्हीच काय तर केला असेल तिकडून.
आहे.
हम्म, पण आपण नाही, आपला आणि त्या पार्सलचा काय संबंध नाही अर्थार्थी.
तसं कसं नाही सर बोलू शकत, तुमच्या नंबर हाच नंबर नंदू मोरे ऑर्डर नाव आहे तुमचं.
असू द्या की असू द्या, केली असेल पण मला माघारी पाठवायच्या, माघारी पाठवा, मी ओ टी पी पाठवायला तयार आहो. सोडा माझ्याकडे O T P.
O T P तुम्ही पण तुम्ही काय करा माहिती आहे का, आता तुमच्या ॲमेझॉन डाउनलोड करून त्यात तुम्ही बघा ना, चेक करा तुम्ही ऑर्डर पडली आहे की नाही.
बरं पडले असेल पण मला घ्यायचे ना, माघारी पाठवा.
दादा मी प्रँक call करतो तो.
आपण
thank you दादा. आमदाराकडेही काय जाऊ नका एवढं काय.
<laughs> उग दिलो फेकून म्या उग.
त्या म्हटलं आमदाराकडे काय म्हणलं तुमचं आधीच मला नेमकं गाव माहीत नाही आणि मी म्हटलं तुम्ही आमदार.
कसं आहे म्हणलं आता ते मुद्दाधाराचा म्हणल्यावर विषय मोठा दोन लाखाचा आहे आणि आमदाराकडे गेल्याशिवाय पर्याय नाही.
हां हां हां
मग त्या आमदारच काय तर मिटवू शकते म्हणून म्हणलं मी आमदाराकडे जाणार हो म्हणलं आता.
हां हां
हम्म. <laughs> पण माझ्यावर काय जायची वेळ येऊ देऊ नका म्हणल्यावर ती जरा ऐकायला बी भारी वाटते मस्त.
हां तेच म्हटलं आमदाराकडे जावं म्हटलं लय पुढे विषय गेला म्हटलं आता.
<laughs> तुम्हीच माझ्यावर प्रँक call कराल तर तुम्हीच भेलो का काय?
मग काय आम्ही म्हटलं आता प्रँक call आपल्यावरच करायला लागले काय डबल काय ना म्हणलं.
<laughs> लय अवघड आहे बाबा.